आ जाओ, आ जाओ, आन दो सबको. काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय सांगणार आहात? कुठले वार्ड आहे, कुठला हे आहे?
आमचा प्रभाग 6 क आणि ब, महिला राखीव आणि पुरुष ओपन याच्यासाठी आम्ही शेख सोहेल, शेख खुदूस यांच्यासोबत वंदना सत्यवान कुलदीपके या दोघांनी मिळून सर्वांच्या सोबत अर्ज दाखल केलेला आहे आणि ह्या प्रभागाचे सुधारणा करण्यासाठी हे आमचा पॅनल नेहमीच प्रयत्न करेल असं मला सांगायचं आहे.
काय विकासाचा काय अजेंडा आहे तुमच्याकडे सध्या?
विकासाचं काय, या प्रभागामध्ये जमलं तर एखादं गार्डन करायचा, रोड, नाल्या, मुलाला खेळायसाठी नळ पाणी आणि मुलांना खेळायसाठी, वयोवृद्ध लोकांना बसण्यासाठी एखादा बगीचा, जागा वगैरे जर मिळाली तर हे करण्याचा विचार. हेच ना, नळ, पाणी, स्वच्छता आणि बाकी बरेच विकासाच्या गोष्टी आहेत.
त्यापैकी वेगळं काय?
वेगळं काय, सगळ्यासोबतच भ्रष्टाचार रहित.
तुमचा अध्यक्षपदाचा उमेदवार आहे का कोणी?
आहे ना.
पक्षाचा?
हो.
कोण आहे?
हमीदा बेगम सय्यद लतीफ.
हसीना बेगम.
हसीना बेगम शेख
शेख लतीफ.
ते नाहीत तुमच्यासोबत, दिसत नाहीत
फॉर्म भरायला गेले.
फॉर्म भरायला पाठीमागं आहे.
काय वाटते तुम्हाला, आज निवडून येत का तुम्ही?
ते जनतेच्या जे विकास करेल, जनता त्याच्या संग राहील. आम्हाला विश्वास आहे, आम्ही जनतेसंग राहणार आणि विकास बी करणार. दोन्ही मुद्दे, 10 वर्षापासून नगरसेवक असून विकासाच्या मुद्द्यावरच इलेक्शन लढवलं आम्ही.
धन्यवाद.